नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत मुरी मच्छीचं कालवण. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. याच्यात वाटणाची गरज नसते, हा फक्त लाल मसाला घालून ही भाजी बनवणार आहे आपण. चला तर मग आपण सुरुवात करू. तर ही बघा, ही अशा या पद्धतीची मच्छी असते. आम्ही ह्या मच्छीला मुरी मच्छी म्हणतो. तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंटमध्ये सांगा. गावच्या नदीमधली मच्छी ही ही साफ करायची अजून मला. याच्यामध्ये गवताच्या काड्या नदीमध्ये असतात ना, गवताच्या काड्या, पाना पा पालापाचोळ्याची घाण, तर अशी बारीक घाण या मच्छीमध्ये असते. तर ती आपण आता चांगली स्वच्छ धुवून आणि निवडून घ्यायची. तर हे बघा, मच्छी मी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये टाकून धुवून घेतले स्वच्छ आणि निवडून घेतले. याच्यातल्या बारीक काड्या, गवताच्या काड्या असतात, पालापाचोळ्याचे तुकडे असतात, तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे. कारण ही मच्छी छोटी छोटी लहान मच्छी असते ही, त्यामुळे ती आपण निवडून घ्यायची चांगली. इथं कढई ठेवलेली आहे मी. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण तेल टाकू. एक वाटी भरून तेल टाकते, छोटी वाटी ही. नॉनव्हेजच्या भाजीमध्ये तेल थोडं जास्त टाकायचं, त्यामुळे चांगली चव येते. तेल गरम झालं की यामध्ये आपण चौकोनी कापलेला कांदा, एक कांदा घेतलेला आहे. इथं आपण वाटण गरम मसाल्याचाही वापर करणार नाही, आपण लाल मसालाच वापरणार आहे या मच्छीमध्ये आपण. दोन तीन पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत तिथं ठेचून मी. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज झाला, लाल दिसायला लागला थोडा, की आपण यामध्ये आता सुके मसाले टाकू. तर इथे मी दोन चमचे आपण घरात बनवतो ते लाल मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली, अर्धा चमच्याला थोडी कमी. मिक्स करून घेऊ आपण हे कांद्यामध्ये मसाला हलवून घ्यायचा. आता इथे मी पाणी टाकते, एक ग्लास पाणी टाकलं मी. पुन्हा आपण एक ग्लास भरून घेतलेला आहे पाण्याचा. तर आता याच्यातलं मी अर्धा ग्लास पाणी टाकते. हे बघा, अर्धा ग्लास शिल्लक राहिलं ग्लासामध्ये. आपण या रशाला आता दोन ते तीन मिनटं चांगली उकळी काढून घेऊ. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे आपल्या रशाला आणि दोन तीन मिनटं उकळी काढल्यामुळे ते रसा पण आपला कमी झालेला आहे कढईमधला. तर आपल्या गरजेनुसार आपल्याला किती रसा ठेवायचा आहे त्यानुसार हे पाणी आपण आटवून घ्यायचं आहे यामधलं. कारण मच्छी आपली छोटी असल्यामुळे तिला जास्त वेळ लागत नाही शिजायला. दोन मिनटामध्ये एक उकळी जोरात आली की आपली मच्छी शिजून जाते. बारीक असल्यामुळं कमी वेळ लागतो शिजायला आणि जास्त शिजल्यामुळं आपली मच्छी तुकडे होतील मच्छीचे आणि तिला चव पण लागणार नाही मग तुकडे झाल्यामुळे. तर आता इथं मच्छी टाकते मी आणि ही पाव किलो मच्छी घेतलेली, मच्छीचं वजन पाव किलो आहे. आता ही मच्छी टाकून आपण या रशाला आपण दोन मिनटं पुन्हा चांगली उकळी काढून घेऊ. झाकण ठेवायचं नाही, ओपन शिजवायचं आहे आपल्याला.
तर हे बघा, इथं आता दोन मिनटं झालेली आहेत, मच्छी शिजलेली आहे आपली. आणि जास्त हलवायचं नाही, हलक्या हाताने हलवून घ्यायचं. शिजल्यामुळं ती नरम होते मच्छी. छोटी असल्यामुळं त्याच्यात काटे बिटे एकदम छोटे असतात, ते एकदमच नरम असते. कोळंबी कशी तशी, पण कोळंबी शिजल्यानंतर कडक होते, तशी ही मच्छी कडक नसते. ही शिजल्यानंतर अजून मऊ नरम मच्छी होते ही. तर हे बघा किती छान मच्छी शिजलेली आपली, अजिबात तुकडे झालेले नाही. फक्त उकळी आले, जोरात उकळी आली की दोन मिनटं कमीत कमी आपण ही मच्छी शिजून घ्यायची. एकदम जबरदस्त चव लागते मच्छीची. तुम्हाला कुठे दिसली ही मच्छी तर तुम्ही नक्की घ्या आणि या पद्धतीने बनवून खा.